amravati चे नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरीया यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. या निमित्ताने सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतीया आणि संपादक प्रदीप सोजतीया यांनी आयुक्तांना खास भेट देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी खास पुस्तक भेट देण्याचा मानही त्यांना मिळाला. चला जाणून घेऊया या खास प्रसंगाची सविस्तर माहिती.
amravati शहराच्या पोलीस आयुक्त पदाचा कार्यभार नुकताच अरविंद चावरीया यांनी स्वीकारला. मंगळवारी सत्तावीस मे रोजी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतीया आणि संपादक प्रदीप सोजतीया यांनी आयुक्तालयात जाऊन नवनिर्वाचित आयुक्तांचे औपचारिक स्वागत केले. यावेळी त्यांनी अरविंद चावरीया यांना रोपटं भेट देऊन शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे डॉक्टर चंदू सोजतीया यांनी लिहिलेल्या श्रीलाल शुक्ला यांच्या कादंबऱ्यांमधील सामाजिक राजकीय चेतना या पुस्तकाची प्रत आयुक्तांना भेट म्हणून सादर करण्यात आली. हे पुस्तक श्रीलाल शुक्ल यांच्या साहित्यातील सामाजिक राजकीय चेतना या पुस्तकाची प्रत आयुक्तांना भेट म्हणून सादर केली. हे पुस्तक श्रीलाल शुक्ल यांच्या साहित्यातील सामाजिक आणि राजकीय संवेदनशीलतेचा आढावा घेते, जे भारतीय साहित्यातील एक महत्त्वपूर्ण योगदान आहे. या भेटीदरम्यान आयुक्त चावरीया यांनी सिटी न्यूजच्या या सन्मानाबद्दल आभार व्यक्त केले आणि amravatiच्या सुरक्षिततेसाठी आपल्या नव्या दृष्टिकोनाची माहिती दिली. त्यांनी शहरातील कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपली बांधिलकी व्यक्त केली. सिटी न्यूजच्या या भेटीने शहरातील सकारात्मक संवादाला प्रोत्साहन मिळाले. amravatiच्या नागरिकांना आता आयुक्त चावरीया यांच्या नेतृत्वाखाली नव्या बदल आणि सुरक्षिततेची अपेक्षा आहे. सिटी न्यूजच्या या उपक्रमाने सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्याचा सन्मान करताना प्रशासनाशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे.
अशा प्रकारे amravatiचे नवे पोलीस आयुक्त अरविंद चावरीया यांचे स्वागत आणि श्रीलाल शुक्ल यांच्या कादंबरीमधील सामाजिक राजकीय चेतना या पुस्तकाची भेट हा खास हा क्षण ठरला आहे. सिटी न्यूजच्या या उपक्रमाने सामाजिक जागरूकता आणि प्रशासन याच्यातील दुवा आणखी मजबूत झाला आहे. आजच्या इतर प्रमुख बातम्यांसाठी आमच्याशी जोडले राहा. आपण बघत आहात सिटी न्यूज.